आषाढी एकादशी निमित्त पायी दिंडी सोहळा जि.प. प्राथमिक शाळा पांजरवाडी. विठ्ठल विठ्ठल म्हणता म्हणता चिमुकल्यांची पावलं वाखाणली. आषाढ शुद्ध एकादशी म्हणजे भक्तीचा महासागर आणि त्याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांजरवाडी येथे एक अत्यंत भावनिक आणि भक्तिमय पायी दिंडी सोहळा पार पडला. शाळेतील चिमुकल्या बालगोपाळांनी पारंपरिक वेशभूषा करून टाळ, मृदुंग आणि जयघोषात संपूर्ण पांजरवाडी परिसरात विठ्ठलनामाचा गजर केला. लहानग्यांच्या पावलांतील एकसंध लय, त्यांच्या मुखातील रामकृष्ण हरी पुंडलिक वरदा हरिविठ्ठल अशा जयघोषांनी वातावरण पूर्णत भक्तिमय झाले होते. या पायी दिंडीत प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर असलेला भक्तिभाव, त्यांच्या डोळ्यातील उत्साह आणि एकंदरीत चालणाऱ्या दिंडीतील सांस्कृतिक ठेवा गावकऱ्यांच्या मनाला भावून गेला. कार्यक्रमात सर्व शिक्षक वर्ग, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षकांनी मुलांना विठ्ठलभक्तीचे महत्त्व सांगितले आणि या दिंडीचे संपूर्ण नियोजन उत्कृष्टरित्या पार पाडले. गावकऱ्यांनीही पाणी, फळं, प्रसाद वाटप करून या दिंडीचे स्वागत केले.
त्या सर्वांचे.
कधी घडेल पंढरीची वारी, एका आशा मनात उरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, टाळ चिपळ्या हाती घ्या रे, चलू गजरे नाचूया रे. टाळ चिपळ्या हाती घ्या रे, गजरे नाचूया रे. विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, खेळवारीचा भक्तीचा रे, भक्ती पुढे.
जिल्हा परिषद शाळा पांजरवाडी येथे दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आज मुलांनी आषाढी एकादशी निमित्त बालचमूंची दिंडी काढली होती. या दिंडीला गावातील ग्रामस्थ, भजनी मंडळ यांनी खूप सहकार्य केलं आणि एक मुलांमध्ये वारकरी पंथाची एक भावना निर्माण झाली. शिक्षणालाच भक्तीचा जोड मिळाला. म्हणून आम्ही या उपक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे अभिनंदन करत आहे. धन्यवाद.